लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर jalgaon लोकसभा मतदारसंघातील pachora bhadgaon मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मतदारांशी संपर्क साधण्यासाठी दिनांक 17 मार्च रोजी pachora तालुक्यातील नांद्रा येथे लोढ्या जिनात सकाळी 10 वाजता, पिंपळगाव येथे दुपारी 1 वाजता, जारगाव नाथ मंदिरात सायंकाळी 4 वाजता, दिनांक 18 मार्च रोजी नगरदेवळा येथे पाटील मंगल कार्यालयात सकाळी 10 वाजता, bhadgaon तालुक्यातील कोळगाव येथे दुपारी 1 वाजता, bhadgaon शहरात नारायण मंगल कार्यालयात दुपारी 4 वाजता, गिरड येथे सायंकाळी 7 वाजता pachora bhadgaon विधानसभा मतदारसंघात जिल्हा परिषद गटनिहाय मेळाव्यांचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्यासाठी जिल्हाध्यक्ष माननीय श्री रवींद्र भैया पाटील, jalgaon लोकसभेचे उमेदवार माननीय श्री गुलाबरावजी देवकर, अरुणभाई गुजराती, सतीशांना पाटील, गफ्फार मलिक, काकासाहेब वसंतराव मोरे, माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, ईश्वर बाबूजी जैन, विलासराव पाटील, राजीवदादा देशमुख, सौ कल्पनाताई पाटील,
समर व्हॅकेशन बॅच
वर्ग 9वी व 10वी मराठी, इंग्रजी सेमी माध्यम करिता
प्रारंभ 10 एप्रिल 2019 ते 10 जून 2019 पर्यंत.
समर व्हॅकेशन बॅच म्हणजे
60 दिवसात संपूर्ण वर्षभराचा अभ्यासक्रम, ते सुद्धा चॅप्टर निहाय टेस्ट पूर्ण करण्याची परंपरा फक्त ध्येय अकॅडमीतच.
याशिवाय
वर्ग 5वी ते 10वी इंग्रजी सेमी माध्यम,
सायन्स, मॅथ, इंग्रजी या विषयांना 15 जून पासून प्रारंभ.
वर्ग 1ली ते 7वी पर्यंत विद्यार्थ्यांचा बेसिक अभ्यासक्रम व पायाभक्कम होण्यासाठी
बेसिक बॅच फक्त ध्येय अकॅडमीतच. मागील वर्षाच्या विद्यार्थ्यांकडून माहिती व अनुभव घ्या, तरच प्रवेश निश्चित करा.
वर्षभरात विद्यार्थी व पालकांच्या हितासाठी विविध उपक्रम व बक्षिसांवर 3 ते 4 लाख पर्यंतचे खर्च करणारे एकमेव शैक्षणिक दालन म्हणजे
ध्येय करिअर अकॅडमी.
आमचा पत्ता Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora.
Lalit Bagul, Anil Bhaidas Patil, Yogesh Desale, Khalildada Deshmukh, zip सदस्या स्नेहा गायकवाड आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने मेळाव्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन माजी आमदार भाऊसो दिलीप वाघ व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी pachora bhadgaon यांनी केले आहे. या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेच्या दरम्यान pachora राष्ट्रवादी नगरपालिका गटनेते नानासाहेब संजय वाघ यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेस शहर अध्यक्ष सतीश चौधरी, नगरसेवक वासुदेव माळी, PD Bhosale, Bhushan Wagh, Subhash Patil, Vikas Patil, Santosh Jadhav, Prashant Pawar, Shyam Bhosale, Ashok More, panchayat समिती सदस्य ललित वाघ, रेखाताई पाटील, सरलाताई पाटील, मंगलाताई पवार, अझहर खान, विजय कडू पाटील, तालुकाध्यक्ष जयश्री मिस्त्री, सीताराम पाटील, मंगला शिंदे, बशीर बागवान, मोहम्मद मिस्त्री, योजनाताई पाटील, दिनकर पाटील, हर्षल पाटील, स्वप्नील पाटील आदी उपस्थित होते.
jalgaon लोकसभा मतदारसंघासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे दिनांक 17 आणि 18 या 2 दिवसांच्या कालावधीमध्ये pachora आणि bhadgaon मतदारसंघाचे मेळाव्यांचे आयोजन करण्यात आलेलं आहे.
देवकरआप्पा, गुलाबराव देवकरआप्पा यांची काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने jalgaon लोकसभा मतदारसंघाची साठी अधिकृत घोषणा झालेली आहे. यापूर्वी देखील कार्यकर्त्यांच्या बैठका संपन्न झालेल्या आहेत, परंतु आता माजी आमदार dilip wagh यांच्या नेतृत्वात pachora bhadgaon मतदारसंघात जिल्हा परिषद गटवाईज मेळाव्यांचं आयोजित करण्यात आलेलं आहे. pachora मतदारसंघामध्ये आणि bhadgaon मतदारसंघामध्ये अशा दोन्ही मतदारसंघांमध्ये जवळजवळ 7 मेळाव्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये मतदार, कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व प्रकारच्या राष्ट्रवादीच्या सेलचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते यांच्या चर्चा विनिमय होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बळकटीसाठी आणि येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी चर्चा विनिमय होणार असून या मेळाव्यासाठी जिल्ह्यातील मान्यवर जिल्ह्याचे अध्यक्ष रवींद्र भैया पाटील, राष्ट्रवादीचे jalgaon लोकसभेचे उमेदवार देवकरआप्पा, आपल्या जिल्ह्याचे माजी मंत्री सतीशांना, वसंतरावजी मोरे, ईश्वर बाबूजी, गफ्फारभाई मलिक, अरुणभाईजी गुजराती, कल्पनाताई पाटील, माजी आमदार राजूदादा देशमुख, अमळनेरचे भाईदास पाटील हे सर्व जिल्ह्यावरचे स्तरीय नेते देखील उपस्थित राहणार आहेत आणि चांगल्या अशा प्रकारे नियोजन करून आम्ही यशस्वीरित्या हे मेळावे संपन्न करणार आहोत. यासाठी सर्व राष्ट्रवादीच्या pachora bhadgaon मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशा प्रकारचं आवाहन मी दिलीप भाऊंच्या वतीने सर्वांना करीत आहे. यासाठी प्रचंड संख्येच्या उपस्थितीने आपण कार्यकर्त्यांनी, मतदारांनी उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो.
शिक्षक आणि संगणक ऑपरेटर पाहिजे.
pachora शहरातील ध्येय करिअर अकॅडमीत
वर्ग 8वी, 9वी, 10वी इंग्रजी, सायन्स, मॅथ या विषयासाठी
महिला, पुरुष शिक्षक, शिक्षिका पाहिजेत.
संगणक ऑपरेटर करिता
पुरुष संगणक ऑपरेटर पाहिजे.
पात्र उमेदवारांनी अपेक्षित वेतन व वेळेसह
स्वहस्ताक्षरात अर्ज करावा.
आमचा पत्ता Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora.
Dhyeya news संपादक sandip mahajan यांच्यासोबत CEO Manoj Badgujar, सहसंपादक जामनेर वाकी रोड येथून केदार पाटील.